नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, आज मी माझ्या आवडीची फेवरेट भाजी बनवत आहे. बघा, अशा पद्धतीने ही आपली भाजी झालेली आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, पाव किलो मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी धुवून स्वच्छ करून अगदी कोरड्या कपड्याने मी पुसून घेऊन हे थोडं हवेशीर ठेवलेली आहे. बघा, आपल्या भेंडीसुद्धा किती सुंदर आणि किती छान आहेत पहा. असं मी हे थोडं हवेशीर ठेवून दिलेलं आहे. चला मग आता आपण याच्यासाठी मसाला तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये खोबरं टाकलं, लसण टाकलं, अद्रक टाकलं आणि शेंगदाणे टाकले, धनेपूड टाकली, जिरेपूड टाकली आणि हळद टाकली, लाल तिखट पण टाकून घेतलं आणि ह्या 2 मिरच्या पण टाकून घेतल्या आणि हे जिरे पण टाकून घेतले. आता आपण आपला मसाला ग्राइंड करून ठेवलेला आहे. आता ही भेंडी आपण धुवून ठेवली होती ना, त्याचे असे काप करून घ्यायचे. बघा, अशी भेंडी उभी चिरून घ्यायची. तुम्ही असे सरळ जरी काप केले, तिरपे काप केले, अशा पद्धतीचे बारीक बारीक काप करून घेतले. असे काप केले तर आपण जेव्हा हे जे काही तळतो ना, त्यावेळेस हे काप आपले कुरुम कुरुम होतात, थोडे व्यवस्थित फ्राय झाले होतात हे भेंडीचे काप. बघा, अशा पद्धतीने हे काप करून घेतलेले आहेत पहा. असे हे सगळे काप मी करून घेतलेले आहेत पहा. अशा पद्धतीचे काप करून घ्यायचे. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ठेवलं आणि हे जे केलेले काप होते मी ते तळून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे व्यवस्थितरित्या. जास्त कडक पण होऊ द्यायचे नाही ते आणि जास्त नम पण ठेवायचे नाहीत. बघा, अशा पद्धतीचे हे काप तळून घ्यायचे व्यवस्थितरित्या. आता हे आपण काढून घेऊया. बघा, अशा पद्धतीनं तळून घ्यायचे. बघा, आता ते थोडे असे बारीक झाल्यासारखे वाटतात आणि हे आता आपण काढून घेऊया. तर हे सगळे एका चाळणीमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. आता मी याच्यातलं थोडं तेल काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये मी आपण केलेला मसाला जो होता ना, हा मसाला मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तेलामध्ये टाकलेला आहे. हा मसाला आता फ्राय करून घ्यायचा. बघा, आपला मसाला पण आता फ्राय झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे भेंडीचे काप आपण तळून घेतलेले होते, हे काप मी याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत, टाकलेले आहेत त्याच्यामध्ये.
आता ही थोडी कढई हलते म्हणून कडचीने धरून त्याला हलवून घेऊया. अशी आपण जर भाजी केली, आपण जर प्रवासामध्ये वगैरे ही भाजी घेऊन गेले तर आपली भाजी खराब होत नाही. 2 दिवस 3 दिवस टिकू शकते ही भाजी. आता मीठ टाकून घेतलं मी त्याच्यामध्ये. आता थोडं मीठ टाकल्यानंतर पण थोडंसं हलवून घेतलं, मिक्स करून घेतलं मीठ त्याच्यामध्ये पूर्ण भाजीमध्ये. आता त्याच्यावर मी हे कोथिंबीर पण पेरून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये. आता ही कोथिंबीर टाकल्यानंतर पण आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण आता सर्व करून घेऊया. एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये चपाती ठेवली. आता ही भेंडीची भाजी मी सर्व करून घेत आहे. पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.